कोणाची गरज भावना बनते आणि भावना नकळत नातं बनून जातात. नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथा चॅनलवर स्वागत आहे आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव दीपाली आहे. माझं वय चव्वेचाळीस वर्ष आहे, पण तरीही मी दिसायला खूपच सुंदर आहे. माझ्या सौंदर्याची छाप अशी होती की आजही माझ्या फिगरकडे तरुण मुलं अपार आकर्षणाने बघत राहायची. माझा आत्मविश्वास आणि माझं सौंदर्य अजूनही खुलून दिसायचं. माझा नवरा नोकरीनिमित्त बाहेरगावी राहत असे, त्यामुळे घरामध्ये मी एकटीच असायचे. आमच्या दोन्ही मुलांनी उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात राहायला सुरुवात केली होती. आम्ही राहत होतो ते एक छोटंसं पण शांत शहर होतं. तिथे आम्ही एक तीन मजली घर बांधलं होतं. खाली आम्ही राहत होतो आणि वरच्या दोन तळाच्या खोल्या आम्ही भाड्याने दिल्या होत्या. तिसऱ्या मजल्यावर एक वयस्कर जोडपं राहत होतं आणि दुसऱ्या मजल्यावरच्या रूममध्ये माझ्या नवऱ्याच्या जवळच्या मित्राचा मुलगा सोहम राहायला आला होता. तो कॉलेजमध्ये शिकायचा. सोहम दिसायला देखणा रुबाबदार होता. त्याच्या डोळ्यात एक निरागसपणा आणि व्यक्तिमत्वात एक विशिष्ट आकर्षण होतं. अभ्यासातही तो खूपच मन लावून होता. सुरुवातीला मी त्याच्याशी सौजन्याने बोलायचे. त्याचं उत्तर नम्र पण थोडं औपचारिक असायचं. मला त्याचं लक्ष वेधून घ्यायचं होतं, पण तो अभ्यासात मग्न असल्यामुळे माझ्याकडे फारसं लक्ष द्यायचं नाही. माझं वय वाढत चाललं होतं, पण शरीराला, मनाला आणि आत्म्याला जे समाधान हवं असतं त्याची उणीव मला जाणवत होती. नवरा दोन महिने घरी नसायचा. एकटेपणा, रिक्तता आणि कोरडं वातावरण मनाला कुरतडू लागलं होतं. एक दिवस मी संधी घेतली. मी पायाला काहीतरी लागल्याचं नाटक केलं आणि मोठ्या आवाजात सोहमला हाक मारली. काही क्षणातच तो माझ्यासमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यात काळजी आणि काळजीपोटी उत्सुकता होती. मी म्हणाले, सोहम, पाहायला लागलंय थोडं. फक्त जरा बजरंग लेप लावून देशील का? तो थोडा घाबरलेला वाटला, पण नकार दिला नाही. मी खुर्चीवर बसले. त्याने अलगद माझा पाय धरला. मी आधीच थोडीशी हळद लावून ठेवलेली होती, पण त्याच्या हातून जेव्हा ती थोडी अधिक हलक्या स्पर्शाने लागली तेव्हा माझ्या अंगावर एक वेगळीच शिरशिर उमटली. कारण त्याला दाखवायचं होतं की मला काहीतरी लागलं आहे. मी साडीवर होते, त्यामुळे माझे पाय उघडे होते. माझे पाय पाहिल्यावर तो खूपच माझ्याकडे आकर्षित होऊ लागला होता. तो म्हणाला, काय काकू, कशा पडल्या? नेमकं गुडघ्यालाच लागलं का? मी म्हणाले, हो रे सोहम, माझा पाय पण थोडा दुखायला लागलाय. जवळ कोणीही नव्हतं म्हणून मी तुला बोलावलं आहे. असं म्हणून मी त्याचा हात हातात घेतला आणि माझा गुडघा त्याच्या हाताने चोळू लागले. माझे जाड आणि मऊ पाय पाहून तो चांगला उत्साही झाला होता. थोड्या वेळाने मी त्याचा हात सोडला आणि म्हणाले, सोहम, तू चोळत राहा.
मला खूप बरं वाटतंय, असं म्हटल्यावर तो माझे गुडघे व पाय बराच वेळ चोळत राहिला आणि चोळता चोळता ज्या क्षणी त्याची नजर माझ्या त्या जागेवर पडली त्याच्या देहातील शांतता उसळून वर येऊ लागली आणि त्याचे भाव मला स्पष्ट जाणवत होते. आता तो त्या कामासाठी खूप उत्साही झाला होता. काळजाचा ठोका चुकवत तो जवळ येत गेला. त्याचे हात जिथे जिथे फिरले तिथे एक वेगळे शहारे उमटत होते आणि क्षणातच आमच्यातील अंतर नाहीसं झालं. त्याच्या स्पर्शाने मी वेगळ्याच विश्वात रमले होते. त्याने अगदी मला नवीन दिवसासारखं रडवलं. दीड तासानंतर माझ्या मैत्रिणीचा येण्याचा वेळ झाला, त्यामुळे मी त्याला थांबवलं. तो चांगलाच घामाघूम झाला होता. सोहमच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळलेली शांतता होती. त्याला नक्की काय झालं, काय बरोबर की काय चूक याचं भानच नव्हतं. एक प्रकारचा अव्यक्त ओढ त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. मी त्याच्याकडे एक हसू देऊन म्हणाले, सोहम, तुला जाऊ दिलं कारण माझी मैत्रीण या वेळेला येते गप्पा मारायला. पण एक लक्षात ठेव, संध्याकाळी मी तुला भेटायला येणार आहे आणि आज तुला नक्की कळेल की मी किती मजा करू शकते. त्याने काही बोललं नाही, फक्त हलकस हसू करत मान हलवली. त्याचं मन जसं चळवळलेलं होतं तसंच त्याच्या चालण्यातही थोडीशी घाई, थोडीशी थांबलेली हुरहुर होती. काही न सांगता, काही न ऐकवता तो वरच्या रूममध्ये निघून गेला. माझं मन मात्र आता एका नव्या उत्कंठेने भरून आलं होतं. संध्याकाळच्या सावल्यामध्ये कोणीतरी माझं एकटेपण हलकेच हलवून टाकणार होतं. खूप दिवसा मला तरुण मुलाकडून ते मिळाल्यामुळे मी खूप आनंदी झाले होते. पण या वयात मला त्याने लंगड केलं होतं, यामुळे मला चालताना त्रास होत होता. मैत्रिणी आल्या तर त्यांना आपण काय सांगावं हा प्रश्न मला पडला होता. पण मी ठरवलं होतं त्यांच्या पुढे आपण चालायचंच नाही, फक्त बसून राहायचं आणि गप्पाच मारायच्या. थोड्या वेळाने माझी प्रिया नावाची मैत्रीण आली आणि माझ्याशी गप्पा मारू लागली. तिच्या नवऱ्याची कहाणी ती सांगू लागली. ती मला म्हणाली, तुमचा नवरा तरी जवळ नाही, बरं आहे, नाहीतर आमचा नवरा पहा, सारखा त्याला मी चिटकलेलीच लागते. मी म्हणाले, हो ग, माझा नवरा तर दोन दोन महिने मला ते सुख देतच नाही. याचं मला कधी कधी खूप दुःख वाटतं. लोकांना वाटतं हिचं काय आता वय झालंय, पण माझ्या वेदना आणि माझ्या शरीराची भूक मलाच कळते, ते मी इतरांना कसं सांगू. मग तिनेच मला सल्ला दिला, तो कॉलेजला जाणारा आहे तुमच्याकडे मुलगा सोहम, ते काम करण्यासाठी तोच योग्य आहे. ती एकदम असं बोलल्यावर मला आश्चर्य वाटलं. बराच वेळ बोलून झाल्यावर ती मला म्हणाली, अगं मी आले होते तेव्हा तुम्ही दोघं आतमध्ये गुलुगुलू करत काहीतरी करत होता.
हे हल्ली मी पाहिलं आहे की त्या तरुणाच्या सहवासातून तू तुझ्या मनातली ती खोल इच्छा शांत करत असतेस. माझ्या लक्षात आलं मैत्रिणीने आपल्याला ते करताना पाहिलं आहे. यामुळे मी तिला म्हणाले, अगं तसं काही नाही. माझा गुडघा दुखत होता म्हणून मी त्याला चेपवण्यासाठी बोलावलं होतं. पण मी सांगितलेलं तिला काही पटत नव्हतं, कारण तिच्या डोळ्यांनी आम्हा दोघांना ते करताना पाहिलं होतं. तेव्हापासून मी ठरवलं होतं इथून पुढे आपण आता सोहमच्या खोलीत जायचं आणि वरतीच त्याच्याकडून फिक्कट गुलाबी सुजवून घ्यायची.